ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांचा फांगुळगव्हाण ग्रामस्थांतर्फे सत्कार, पेढे भरवून व्यक्त केले आभार. गेली वर्षानुवर्षे माशाचा ओहळ, ओढा, मोठा नाला यावर पूल साकाव नसल्यामुळे गावातील सत्तर छेद ऐंशी विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून मोरोशी आश्रमशाळा येथे जावे लागत होते. ही बाब विविध वृत्तपत्र, इलेक्ट्रॉनिक्स मीडियामधून प्रसिद्ध होताच आणि याची दखल दस्तूर खुद्द ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी घेऊन हा साकाव पूर्ण व्हावा म्हणून मोलाचे योगदान देणारे कर्तव्यदक्ष सीओ श्री घुगे सर यांचा फांगुळगव्हाण ग्रामस्थांनी प्रसिद्ध माळशेज घाटाची फ्रेम देऊन आणि पेढे भरवून सत्कार केला. तसेच विविध कामांची यादी देखील त्यांना देण्यात आली. ही सर्व कामे ताबडतोब मार्गी लावण्याचे आश्वासन यावेळी ग्रामस्थांना देण्यात आले. माळशेज घाटाच्या कुशीत वसलेल्या फांगुळगव्हाण गावातील सत्तर ते ऐंशी विद्यार्थी मोरोशी आश्रमशाळा येथे जीव धोक्यात घालून जात होते. यामध्ये एक मुलगा वाहून देखील गेला होता. त्यामुळे ग्रामस्थांनी एकत्र येऊन स्वतः खर्चातून माशाचा ओहळवर तात्पुरता पूल बांधला. ही बातमी पत्रकार संजय कांबळे, किरण कारभळ यांनी विविध वृत्तपत्रे व इलेक्ट्रॉनिक मीडियामधून प्रसिद्ध केली. याची दखल जिल्हा परिषदेचे कर्तव्यदक्ष सीओ रोहन घुगे, खासदार बाळ्या मामा म्हात्रे, आमदार किसन कथोरे आदींनी घेतली. शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी येथे भेटी दिल्या. यासाठी सुमारे साठ लक्ष रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. त्याचे कामही पूर्ण झाले आहे. त्यामुळे यामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडणारे सीईओ रोहन घुगे यांचे आभार व्यक्त करण्यासाठी आज पत्रकार संजय कांबळे यांच्या नेतृत्वाखाली फांगुळगव्हाण ग्रामपंचायतीचे सरपंच सविता भला, उपसरपंच राजू आंबो भला, पांडुरंग साबळे, विठ्ठल भला, तानाजी भला, ग्रामस्थ रवींद्र भला, पत्रकार किरण कारभळ, कोहिमांशू कांबळे आदींनी सीओ श्री घुगे यांची भेट घेऊन त्यांना पेढे भरवले. तसेच प्रसिद्ध माळशेज घाटची प्रतिमा भेट दिली. माळशेज न्यूजसाठी किरण कारभळ, मुरबाड.